Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर स्कूल व्हॅन चालकांकडून वाहतूक नियमांचे पालन, छत्रपती शिवाजी विद्यालयातील चालकांनी घालून दिला आदर्श. शाळेत विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाकडून कठोर अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. अलीकडेच प्रत्येक शाळा व महाविद्यालयात जाऊन शालेय वाहतूक समितीच्या बैठकीत वाहन चालकांनी वाहतूक नियमांचे पालन करण्याचे तसेच विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची विशेष काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले. याच अनुषंगाने सातपूर कॉलनीतील श्री छत्रपती शिवाजी विद्यालयातील स्कूल व्हॅन चालकांनी आदर्श निर्माण केला. प्रशासनाने ठरवून दिल्याप्रमाणे सर्व चालकांनी एकसारखा ड्रेस कोड स्वीकारला असून प्रत्येक चालकाने आपल्या गणवेशावर नाव असलेली नेमप्लेट लावली आहे. त्यामुळे पालक व विद्यार्थ्यांमध्ये विश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. आज दिनांक 18 ऑगस्ट रोजी वाहतूक शाखेचे अधिकारी सचिन जाधव यांनी अचानक शाळेला भेट दिली असता ही सकारात्मक बाब त्यांच्या लक्षात आली. त्यांनी चालकांच्या या शिस्तबद्ध पद्धतीचे कौतुक करत हा आदर्श फक्त सातपूरपुरता मर्यादित न राहता संपूर्ण नाशिक शहरातील सर्व शाळांनी तसेच विद्यार्थ्यांच्या वाहतुकीत सहभागी असलेल्या सर्व चालकांनी घ्यावा असे आवाहन केले. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी शाळा प्रशासन, पालक आणि वाहन चालकांनी समन्वयाने पुढे आल्यास अशा अनेक अपघातांना आळा बसेल असे मत त्यांनी व्यक्त केले. याबाबत त्यांनी अधिक माहिती दिली, पाहुयात सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी मधुकर पाटील, ज्ञानेश्वर शेळके, सातपूर.
काय मच.
सर, काय सांगाल, शासनाच्या नियमाप्रमाणे आपण दोनदा मार्गदर्शन केलं होतं शाळांमध्ये जाऊन आणि वाहन चालकांना खास करून ड्रेस कोड हवा अशी सूचना आपण केली होती, त्या संदर्भात काय सांगाल?
नमस्कार, मी पोलीस हवालदार सचिन जाधव, नेमणूक शहर वाहतूक विभाग, नाशिक शहर. शालेय परिवहन समिती अंतर्गत छत्रपती शिवाजी विद्यालय सातपूर कॉलनी येथील व्हॅन चालकांना दोन वेळा त्यांना ड्रेस कोड, त्यांची कागदपत्रे माननीय पोलीस आयुक्त यांच्या दिलेल्या सूचनानुसार त्यांना पोलीस व्हेरिफिकेशन याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. आज शाळेमध्ये अचानक सरप्राईज व्हिजिट दिली. त्यात 90% व्हॅन चालक हे स्कूल युनिफॉर्मवर आणि काही व्हॅन चालक सुद्धा ते नेमप्लेट लावून आले. त्याबद्दल खूप चांगले वाटले. असे सर्व व्हॅन चालकांनी आणि इतर शाळेतील सर्व व्हॅन चालकांनी सुद्धा विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी त्यांनी सर्वांनी ड्रेस परिधान करावा अशी माझी एक विनंती आहे.
पोलीस आयुक्तांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पालन जर केलं नाही तर काय कारवाई होऊ शकते?
कारवाई त्यांना आम्ही मोटर व्हेकल ॲक्टप्रमाणे त्यांनी युनिफॉर्म परिधान नाही केला तर त्यांना मोटर व्हेकल ॲक्ट कायद्याप्रमाणे त्यांना ड्रेस परिधान न केल्याबद्दल त्यांना दंड दिला जातो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.